ॲग्रोवर्ल्डतर्फे जळगाव शहरातील एकलव्य मैदानावर कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आले असून आज दिनांक 23 नोव्हेंबर रोजी रविवारी संध्याकाळी 6 वाजता नागरिकांनी हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. शेतीत मजुरांची टंचाई आणि बदलत्या हवामानावर मात करण्यासाठी आवश्यक असलेले अत्याधुनिक साधनांचे स्टॉल हे प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण ठरले आहे. कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून यावेळी शेतकऱ्यांनी हे प्रदर्शन बघितले असून आधुनिक शेतीची दिशा ठरवणारी ही एक महत्त्वाची पर्वणी ठरणारं हे कृषी प्रदर्शन असून त्यामुळे जळगावकर नागरिकांनी या कृषी प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणे गर्दी केली होती. एकलव्य क्रीडा मैदानावर या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी सुटीचा दिवस असल्याने यावेळी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रदर्शनात शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणारे नवनवीन तंत्रज्ञान, हायटेक फार्मिंग आणि शेतीत मजुरीला पर्याय ठरतील असे शेती यंत्र व अवजारांवर विशेष भर देण्यात आला आहे.
प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण या ठिकाणी प्रदर्शन बघण्यासाठी आलात, काय सांगाल?
सर, अतिशय आनंद झाला आणि या ठिकाणी जे माहिती
प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण या ठिकाणी प्रदर्शन बघण्यासाठी आलात, काय सांगाल?
सर, अतिशय आनंद झाला आणि या ठिकाणी जे माहिती देत आहे तो अतिशय व्यवस्थित देत आहे, शांततेने देत आहे आणि निश्चितच आपण समजा याच्यातून नवीन भविष्याची नांदी आपल्याला शेतीची येणार आहे आणि आमच्या शेतकऱ्यांना अधिकाधिक उत्पन्न कसं येईल याचा फायदा याच्यातून होणार आहे. आणि सगळ्या लेटेस्ट प्रकारची टेक्नॉलॉजी म्हणजे मल्चिंग असेल, तुमचं वेगवेगळ्या प्रकारची जी मशिनरी आहे त्या मशिनरीची सगळी माहिती आम्हाला हे सांगताय आणि ती एका जागेवर मिळते आहे, एकत्रित मिळते, म्हणजे सगळीकडे फिरण्याची माहिती तुम्ही अवेलेबल करून दिली आहे. याच्याबद्दल तुमचं मनस्वी आभार मानतो मी. माझं नाव स्वप्नील लासूरकर, रावेर.
आला आहे, तुम्ही प्रदर्शन बघितलंय, काय वाटलं आपल्याला?
प्रदर्शन खूप छान आहे. बऱ्याचशा आपल्याला नवीन नवीन संकरित जाती ज्या आलेल्या आहेत बियाणांमध्ये, त्याचा आपल्याला अनुभव घेता येतो आहे. त्याच्यानंतर ठिबक सिंचन, तुषार सिंचन याच्यामध्ये बरेचसे अपग्रेशन झाले आहे. जसे की सोलर एजन्सीमध्ये पण त्यांचे अपग्रेड आलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही समोर पाहू इच्छिता की समोर हे ट्रॅक्टर जे आहे, माझं तेच डिस्कशन चालू होतं या ठिकाणी की बोदवड तालुका, मी बोदवड तालुक्यातून आलो आहे, माझं गाव प्रॉपर मनूर बुद्रुक आहे. तर या ठिकाणी आमच्याकडे ही मशिनरी नाही आहे. शेतकऱ्यांना आज 5,000 रुपये, 5,000 रुपये पर एकर द्यावा लागतो आहे कापणीसाठी खर्च, जे की हे एक 10,000 रुपयात 1 एकर घेत आहेत. ज्याच्यामध्ये त्यांचं कणसही होत आहेत, कुटारही निघत आहे आणि टाईम वाचतोय सगळ्यामध्ये महत्त्वाचं.
प्रदर्शन तुम्ही बघितलं, शेतकऱ्यांसाठी किती फायदेशीर?
100% फायदेशीर आहे. याच्यातून शेतकऱ्यांना नवीन नवीन सगळे काही अनुभव येत आहेत आणि जे म्हणजे तालुक्याला येत नाही आहेत किंवा गावात जे लोक टाइमपास करतायत त्यांनी इथं येऊन हे बघावं आणि त्यातून नवीन जे शेतकरी आमच्यासारखे यंग जनरेशन आहे त्यातून त्यांना हे अनुभव मिळेल सर्व.
मी राहुल पाटील माझं नाव आहे. मी मनूर बुद्रुक, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव.
आपण काय?
Please like, comment and subscribe our channel.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.